विधानसभा निवडणुकीतील अपयशाने मुंबई महापालिका निवडणूक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची देखील तीच अवस्था आहे. त्यामुळे मागील सर्व काही विसरून मुंबई महापालिकेसाठी उद्धव Raj Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सर्वत्र सुरू आहेत. आता युतीसाठी दोन्ही बाजूंनी सावध पावलं टाकण्यास सुरुवात देखील केली आहे. अशातच ठाकरेंच्या सेनेच्या एका महत्त्वाच्या नेत्याने म्हणजेच भास्कर जाधवांनी एक महत्त्वाची बाब सर्वांसमोर ठेवली आहे. त्यांचं मत या दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर काय आहे हे त्यांनी स्पष्टपणे मांडलंय. नेमकं bhaskar jadhav यांनी ठाकरे बंधू येण्यावर काय भूमिका मांडली आहे सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. Bhaskar Jadhav यांनी कालच त्यांचं रोखठोक मत जे आहे युतीबद्दल ते त्यांनी अगदी स्पष्टपणे मांडलंय. जाधव असं म्हणालेत की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबद्दल अमित ठाकरे काय बोललेत हे मी स्वतः काही ऐकलेलं नाहीये, परंतु ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेबांनी मांडला होता त्यावेळेला त्यांचं मी स्वागतच केलंय आणि स्वागत करत असताना हे देखील म्हटलं की केवळ मीडियामध्ये चर्चा होऊन हे दोघे एकत्र येणार नाही, तर शेवटी दोघांनी एकमेकांसमोर बसूनच ते दोन बंधू एकत्र येणार की नाही येणार याचा निर्णय घ्यायचा आहे. कारण हे केवळ दोन भाऊ एकत्र येणार नाहीये, तर दोन पक्ष आणि दोन पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. पुढे जाधव यांनी Raj Thackeray यांच्या वक्तव्याचा पुनरुच्चार देखील केला आणि ते एकत्र येण्यासाठी कशी प्रोसेस चालू झाली पाहिजे हे देखील टप्प्यानुसार सांगितलं. आता bhaskar jadhav असं म्हणालेत की राज साहेबांनी असं सांगितलं होतं की आमची भांडणं ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा आणि महाराष्ट्रासमोर जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत आणि म्हणून या संदर्भातला नक्की प्रस्ताव जो आहे तो राज साहेबांनी समोर येऊन मांडला पाहिजे. म्हणजे uddhav thackeray यांच्या सोबत बसून जो प्रस्ताव त्यांनी मांडला पाहिजे हे बोलून त्यांनी पुढे युती कशी झाली पाहिजे याची प्रोसेस आणि टप्पे देखील जाधवांनी सांगितले. आता हे दोन बंधू शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत आणि त्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची 4 माणसं विश्वासातली आणि राज साहेबांची 4 माणसं विश्वासातली. आता या विश्वासातल्या माणसांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय आहे दोन्ही बाजूने याच्यावर चर्चा केली पाहिजे. काही प्रस्तावांच्या बाबतीत एकमत झालं तर आनंद आहे, काही विषयांबद्दल एकमत झालं नाही तर ते दोघांनी बसून त्या विषयामध्ये एकमत करणं महत्वाचं आहे आणि ते सगळे बाजूला सारून जे एकमत न झालेले विषय आहेत ते बाजूला सारून दोघांनी एकत्र येणं हाच युतीचा एक मार्ग आहे. पण शेवटी हा निर्णय या दोन बंधूंनीच करायचा आहे, दोन भावांनीच करायचा आहे. आणि त्याचबरोबर भास्कर जाधवांना असं वाटतंय की दोघांचेही पक्ष लहान कोण मोठा कोण हा त्यांचा त्यांनी विचार करावा. या दोघांचेही पक्ष दोघांनी अबाधित ठेवले पाहिजेत.
आता अबाधित म्हणजे काय, तर कोणीही कोणाचा पक्ष कुठल्याही पक्षामध्ये विलीन करायचा नाहीये. जशा आघाड्या होतात, युत्या होतात, तशाच पद्धतीने हे दोन पक्ष एकत्र येऊन लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, इकडे जशा प्रकारे जागा वाटप असतं ते जागा वाटप प्रत्येकाने आपापल्या ताकदीप्रमाणे त्या जागांवरती मागणी करायला हवी. त्या जागा वाटपा संदर्भामध्ये सहमती घ्यायची आहे, सहमती दर्शवायची आहे. आता अशा प्रकारे एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरती bhaskar jadhav यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. आणि शेवटी ते असंही म्हणालेत की दोन पक्षप्रमुख, दोन भाऊ एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबर मला देखील आनंदच होईल. आता ही सगळी एकंदरीत प्रतिक्रिया होती ती शिवसेनेचे bhaskar jadhav यांची. आता राज uddhav thackeray एकत्र येण्यावर जाधवांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? ठाकरे बंधू एकत्र यावे असं तुम्हाला वाटतंय का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.